नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर जसं की आपले नुकतेच दहा हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले, तर सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहे की आपल्या गोठ्यात जर ब्रीडची गाय असेल तर आपल्याला काय काय फायदा होतो, म्हणजे आपला गोठा किती प्लस मध्ये राहतो. जसं की मी ही गाय आणलेली आहे, आता हिला एक वर्ष आला. तुम्ही हिची हाईट वगैरे बघू शकता, माझ्या हाईटची गाय आहे जवळपास. आणि ही तिची कालवड आहे. आता या फक्त अकरा महिन्याची आहे, हिची हाईट तुम्ही बघू शकता, म्हणजे डायरेक्ट छाती लेवलला आली अकरा महिन्यातच. प्रोग्रेस वगैरे चांगली आली. तर मी आज तेच माहिती देणार आहे. ही आपण जसं की सगळ्याला माहिती जी गाय आणलेली आपण पंजाबवरून एक लाख वीस हजारात आपण तिकडून घेतली ती. आणि दूध पण आपल्याला हिनं चांगलं दिलं. जसं की मी तुम्हाला सांगितलं, हिचं बऱ्याच वेळेस livemilking पण केलेली. पण जे कोणी आपले आता नवीन व्ह्युअर असतील त्यांना पण माहिती पाहिजे. आपला गोठा जे कोणी नवीन आहे ज्यांना बघितलं नसेल गोठा त्यांना पण माहिती होऊन जाईल. हिचं नाव आहे सिद्धी, बघू शकता कशी करते ती सिद्धी. अकरा महिन्याची मित्रांनो, पुढच्या महिन्यात बर्थडे हिचा, एक तारखेला आपण साजरा करणार आहे, तो पण व्हिडिओ बनवू. तर चला आता नॉलेज घेऊ ब्रीड बद्दल. अं, जसं की गाय बघू शकता तुम्ही, आता हिला कंप्लीट झाले, म्हणजे हिला आता खाली व्हायला जवळपास बाकी पंधरा दिवस, पंधरा दिवसांनी खाली येईन गाय. आता हळूहळू कास वगैरे सोडते. ह्या टायमाला माझी असं गॅरंटी जवळपास चाळीस लिटर पर्यंत जायला पाहिजे का आरामशीर, कारण आपण जेव्हा आणली पंजाबहून तर आपल्याला अठ्ठावीस एकोणतीस लिटर दूध दिलं. हा, कमी दिलं तिच्या हिशोबानं, बॉडी वेट आणि जे ब्रीडची गाय आहे ती कमी दिलं. कारण विषय असा होता का ती नेमकं आपल्याकडे आली ती पंजाबहून, सगळं चारा वगैरे चेंज झाला होता, वातावरण सुट म्हणजे वातावरण पण चेंज झालं होतं, पाणी वगैरे सगळं चेंज झालं होतं. आणि ती आल्यानंतर आपल्याकडे काय फक्त वीस ते पंचवीस दिवसांनी खाली आली ती, त्यामुळे थोडं दुधाला फटका बसला. आणि ते म्हणजे आणि अजून एक विषय म्हणजे असा कधी उन्हाळ्यातच येते, उन्हाळ्यातच खाली, त्यामुळे उन्हाळ्यात थोडं दूध पण कमी राहतं. ती कालवड दिल्यामुळं माझा अजून आत्मविश्वास वाढला आणि मी अजून म्हणजे जोराने कामाला लागलो, ब्रीडींग वर काम करायला. आणि जसं की तुम्ही आता रिझल्ट पाहू शकता, अकरा महिन्याची कालवड आहे. अं, अजून चार महिन्यात समजा लवकर पण लागन, पण आपल्याला लावायची नाही कारण घरीच ठेवायची आहे. तर थोडं वेट वगैरे होऊ देऊ चांगलं, आणि मग तिला आपण तिला आपण चांगल्या प्रकारचं सिमन भरू एकदम इम्पोर्टेड. कारण कालवड हाईट वगैरे तुम्ही बघा, आताच तुम्ही बघू शकता छाती लेवलला आली, अकरा महिन्याची कालवड फक्त. आणि तिची आई पण जवळपास माझ्या कानापर्यंत येते. तर हाच विषय मित्रांनो ब्रीडिंग ब्रीडींग वर काम करण्याचा.
आणि आता म्हणजे एक सहज सांगतो तुम्हाला, फक्त गाईची किंमत लागली ती एक लाख ऐंशी, म्हणजे एक लाख ऐंशी हजार मध्ये मला मागितली ती गाय, पण मी दिली नाही पंजाबची, कारण मला गॅरंटी आहे यावेळेस चाळीस लिटर दूध काढन ती. आणि आपण तुम्हाला माहिती livemilking वगैरे सगळं करू, किती लिटर पर्यंत चालती काय नाही तुम्हाला सगळं सांगू आपण. फायदा हाच आहे. आणि मी जो निर्णय घेतला होता ब्रीडींग वर काम करण्याचा, त्यासाठी मला एक ब्रीडिंगची चांगली गाय पाहिजे होती. आणि झाला असं म्हणजे माझं लक पण वासरी पण देऊन टाकली पहिल्याच वेताला. आता पण तिला ए बी एस हॅमरचं सेक्सल सिमन भरलेलं आहे आपण. तिला आता ए बी एस हॅमरचं सेक्सल सिमन भरलेलं आहे, पंधरा दिवस बाकी आहे. यावेळेस पण जर तिनं कालवड दिली तर खूप भारी आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आपण. पण मग तोच मला ते सांगायचं होतं, गोठा तुम्हाला जर दुग्ध व्यवसाय करायचाच आहे, सध्या दुधाचे रेट आहे, सध्या दुधाचे रेट पण कमी आहे, परवडत नाही. पण मग ब्रीडच्या जर गाई राहिल्या पस्तीस चाळीस लिटरच्या गोठ्यात राहिल्या तर दुग्ध व्यवसाय परवडतो. जसं की आपली एक घरची गाय ती पण दाखवतोच तुम्हाला. मित्रांनो सांगायचा विषय एवढाच का कोणता पण व्यवसाय करा, मनापासून करा, पूर्ण माहिती घेत चला, अपडेट होत चला प्रत्येक व्यवसायामध्ये. जसं की गाईला चांगल्या प्रकारचे सिमन सोडा, स्वतः कालवडी घरी तयार करा, त्यांना दूध वगैरे व्यवस्थित पाजा, त्यांचं म्हणजे खाद्य वगैरे टाइम टू टाइम तुम्ही कधी काळजी घेतली. कारण आता माझा पण या कालवडीचा जसं फर्स्ट एक्सपिरियन्स आहे, तुम्ही बघू शकता. मला नक्की कळवा कालवडीचं म्हणजे कशी तयार झाली काय, कारण मा माझा पण फर्स्ट एक्सपिरियन्स आहे, मला पहिले अनुभव नव्हता. तिला बांधून ठेवलंय, व्हिडिओ चालू आहे त्यामुळं, नाही ती मोकळीच राहते कंटिन्यू. तिची आई नाही, तिला घरची गाय शिंगाची, ती थोडी मारती तिला, म्हणून तिला बांधून ठेवतो आपण, पण ही मोकळीच राहते. तर बस तेच कळतं तुम्हाला, घरी कालवडी तयार करा वगैरे, चांगला जीव लावा जनावरांना त्यांना. बाकी मला प्रोग्रेस नक्की कळवा, कालवड कशी काय, हाईट कसं व्हिडिओ मध्ये कळत नाही, त्यामुळे तुम्हाला मी उभं राहून दाखवतोय हाईट वगैरे किती आली कालवडीची, काय आली. ही थोडी जास्त लाडाची आमची, कारण आमच्या फॅमिली मेंबर मध्ये सगळ्यात लहान व्यक्ती हिची, त्यामुळे हिचं जास्त लाड झालेली लहानपणापासून, त्यामुळे मारती बी ती कधी कधी, म्हणजे जास्त लाडात येते, दुसरं काही नाही. जीव माझे वडील जास्त जीव लावतात तिला, त्याच्यामुळे माणसाळेल पण आहे, कोणी माणूस आलं जवळ जाते पहिले, मारत वगैरे नाही, पण ते खेळते आपल्यासोबत, दुसरं काही नाही. तर नक्की कळवा मला प्रोग्रेस वगैरे कधी झाली काय. आणि ते सांगायचं ब्रीडींग वर काम करा मित्रांनो, कारण मी या थोडक्यात सांगायचं म्हणलं, आपल्याकडची गाय होती आता पण आहे ती दाखवतो मी तुम्हाला. मी सेक्सल सिमन भरवलं दोन तीन वेळेस, पण ती रिपीट झाली, राहिलीच नाही. मग नंतर मी कटळून कटळून साधं भरवलं, ती राहून गेली.
मग माझं असंच मग नंतर डोक्यात आलं, जर आपल्याला ब्रीडींग वर काम करायचं आहे तर आपल्याला आपल्या गोठ्यामध्ये एक गाय तशी आणावं लागणार आणि तिच्यापासून आपण कालवडी तयार करू आणि पुढं आपला व्यवसाय हळूहळू वाढू. आणि तसं झालं बी. असं की माझे पूर्ण मागचे जुने व्हिडिओ आहे, पंजाबला मी कसं गेलो, काय गेलो, कुठून गाय घेतली, कशी आणली. जे कोण नवीन असेल त्यांना चेक नसेल केले नक्की चॅनलला चेक करा, पूर्ण व्हिडिओ बघा कोणकोणते काय काय. तर बस तेच सांगायचं होतं. बरं, आता पुढं आपले कॉम्पिटिशन ते व्हिडिओ येणार आहे चॅनलवर, त्यामुळे जे कोण नवीन असेल नक्की सबस्क्राईब करत चला. जसं की आता ही गाय पण येणार आहे आपली दहा ते पंधरा दिवसात, मी तुम्हाला नक्की कळवेल, व्हिडिओ काढेल हिनं काय दिलं काय नाही. वासरी मला एक गाय वगैरे दाखवतो मी क्लोज मध्ये कशा आहे काय. मित्रांनो ही अशी गाय बघू शकता, आता कास सोडायला सुरुवात केली. हाईट वगैरे तुम्हाला दाखवलीच मी, बाकी तुम्ही फेस क्वालिटी वगैरे बघू शकता. आणि आता म्हणजे थर्ड टायमर आपण तिकडून सेकंड टायमरची आणली ती, आता ही जवळपास नीचे तुम्ही ह्याच्या ऑर्डर क्वालिटी वगैरे पण एकदम म्हणजे कम्पॅक्ट आहे, तुम्हाला जसं दाखवूनच मी खाली झाल्यावर. आणि ही आपली घरची गाय, जसं तुम्हाला सांगितलं रिपीट वगैरे झाली ती, ही सध्या बांधूनच राहते आणि क्लोज मध्ये आहे बा ही वासरी. सिद्धी हाय कर हाय. आता म्हणजे सकाळचा चारा खायला ना, त्याच्यामुळे थोडं पोट म्हणजे अंगावर तसं वाटतं ना तुम्हाला, पण आपण कसं दोनच टाइम चारा टाकतो त्यामुळं आता संध्याकाळी आता टाइम झालेला आहे चारा वगैरे टाकून दूध काढायचा. तिचं दूध चालू आहे आता सध्या या गाईचं आपल्या. आणि ही पंजाबची गाय जसं तुम्हाला दाखवलंच मी, ही आपली सिद्धी. असंच आपल्या चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. जर जे कोणी नवीन असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करत चला, कारण पुढं खूप छान छान व्हिडिओ येणार आहे. आपल्या गाईची livemilking पुढं म्हणजे जेवढं अपडेट राहतील आपल्या फार्म बाबत, आपण गाई आणतो हे ते सगळं जेवढं नॉलेज तेवढं तुमच्यापर्यंत मी शेअर करत चालन. तर नक्की व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.